नमस्कार मंडळी, तर आज आपण ज्वारीच्या पिठाच्या खमंग व खुसखुशीत वड्या करणार आहोत. या खायला खूपच टेस्टी लागतात, शिवाय पौष्टिकही आहेत. बनवायला अतिशय सोप्या, शिवाय घरातील साहित्यात बनवून तयार होतात. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ मी परातीमध्ये काढून घेतेय. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. आता तुमच्याकडे जाडसर रवा असेल ना तर तो मिक्सरला फिरवून घेतला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरलेली मेथीची भाजी घालायची आहे. आता मेथीच्या भाजीऐवजी तुम्हाला जी भाजी आवडते किंवा जी भाजी तुमच्या घरामध्ये आहे ती भाजी घातली ना तरी सुद्धा चालेल. जसं की पालक किंवा तांदूळजा किंवा पत्ताकोबी यापैकी कुठलीही भाजी तुम्ही यामध्ये घालू शकता. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा घालूया. त्यानंतर एक चमचा लसूण घातलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा यामध्ये घालायचा आहे. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट यामध्ये घालूया. अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालायची आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर दोन चमचे ताजं फ्रेश दही यामध्ये घालायचं आहे आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठही घालूया. तर अगोदर ना आपल्याला हे सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. सोडा घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपण भाकरीला पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे. याला छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, अगदी भाकरीच्या पिठाप्रमाणे आपण हे पीठ मळून घेतलंय. तर यामधला आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे, पण त्या अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घेऊया.
हाताला आपल्या तेल लावून झालं की यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर याला हातावर छान असं गोल करून घेऊया आणि असा लांबका आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला याची वडी तयार करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही वडी तयार करून झालेली आहे. आपण आता लगेच ही चाळणीमध्ये ठेवून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या वड्या तयार करून घेतेय. तर इथे आपल्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या वड्या वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही चाळण आपण यामध्ये ठेवून घेऊया. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या वड्या दहा ते पंधरा मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. दहा ते पंधरा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय वड्या मस्त अशा फुगलेल्या आहेत. आता ह्या वड्या वाफवल्यात की नाही कसं ओळखायचं, तर यामध्ये आपल्याला सुरीचं टोक रोवून बघायचंय. हे बघा सुरीच्या टोकाला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपल्या ह्या वड्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या वड्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. तर इथे आपल्या ह्या वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता याला कट करून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या वड्या कट करून घेतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या वड्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. आता ह्या वड्या तुम्ही अशाच खाऊ शकता, चवीला खूप छान लागतात, किंवा ह्या वड्यांना मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊ शकता. तर आपण आता ह्या वड्यांना मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये आपण एक चमचाभर तेल घालूया. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्याचबरोबर पाव चमचा हिंग यामध्ये घालायचा आहे. एक चमचा तीळ घालूया. आता ही फोडणी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
फोडणी आपली चांगली मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक करून वडी घालायची आहे. फोडणीमध्ये वड्या घालून झाल्यानंतर अगदी हलक्या हाताने आलटीपलटी करत ह्या वड्या आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. तर ह्या वड्या मी दोन्ही बाजूने छान अशा आलटीपलटी करत खमंग खरपूस भाजून घेतलेल्या आहेत. तर इथे आपल्या पौष्टिक अशा ज्वारीच्या पिठाच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ह्या वड्या काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.